तर बापूंना जाऊन आज 4 वर्ष पूर्ण झाले, पण त्याही परिस्थितीत मला वाटतं तुम्ही सगळे नसतात आम्ही उभे राहू शकलो नसतो. तालुका माझ्या पाठीमागं होता, इथं बसलेले सगळे व्यक्ती माझ्यासोबत होती, माझे कार्यकर्ते माझ्यासोबत होते, माझं कुटुंब माझ्यासोबत होतं. म्हणून मला आजही आठवतं जयश्रीताई, मी 17व्या दिवशी अधिवेशनाला गेले होते आणि त्यावेळी मला चंद्रकांत दादांचा देवेंद्रजींचा फोन आला होता, स्मिताताई तुम्ही आज उभ्या राहा, आज जर तुम्ही उठला नाही तर आयुष्यभरासाठी तुम्ही काय बसून जाल. हे प्रेम असतं. वास्तविक माझं त्यांचं काही ब्लड रिलेशन नाही आहे, पण नातं काय असतं तुमच्या माझ्यामध्ये, तर हे नातं असतं. आणि मला आजही तो दिवस आठवतो की मी एकटी कशी जाणार, म्हणून माझ्यासोबत हे कार्यकर्ते 3 गाड्या भरून तिथं माझ्यासाठी आले होते की ताईंना अशा संकटात एकटं कसं सोडायचं. आणि मला वाटतं माझा मॉरल सपोर्ट जो काय ना तो हा आहे की तुम्ही माझ्यासोबत आहात आणि तुमच्या भरोशावरच मला वाटतं मी माझी काही 4 वर्षाचा जो कार्यकाळ अतिशय कठीण परिस्थितीत मी गेले, पण त्याही परिस्थिती माझ्यासोबत ही सगळे मंडळी होती, म्हणून मी हा रस्ता पार करू शकले, इथपर्यंत पोहोचू शकले.